तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या जळगाव जामोद शहरातील जिल्हा परिषद हायस्कूल ही शाळा पटसंख्येअभावी बंद पडलेली आहे. सदर इमारतीच्या प्रशासकीय परिसरात शिक्षण विभागाचे गटसाधन केंद्र व इतर शासकीय कार्यालयाचे आज रोजी कार्यरत आहेत. परंतु आज रोजी जिल्हा परिषद शासकीय इमारतीच्या परिसरात काही खाजगी क्लासेसच्या बॅनरचे होर्डिंग खुलेआमपणे लावल्या जात असल्याने या शासकीय इमारतीचा दुरुपयोग होत असल्याचे यावरून दिसून येते. या शासकीय इमारतीवर होर्डिंग किंवा बॅनर लावण्याची परवानगी जळगाव जामोदचे गटशिक्षणाधिकारी किंवा नगरपालिका प्रशासनाने दिलेली नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. जळगाव जामोद नगरपालिका हद्दीतील सर्व अवैध बॅनर व होर्डिंग तात्काळ काढण्याचे निर्देश आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी नगरपालिका प्रशासनास दिलेले आहेत. त्यावरून नगरपालिकेने शहरातील इतर सर्व बॅनर व होर्डिंग काढून टाकलेले आहेत. परंतु जिल्हा परिषद शाळेच्या आवारात लावलेल्या शिरसोले खाजगी क्लासेस व राजेंद्र आटक यांच्या कराटे प्रशिक्षणाचे बॅनर गेल्या कित्येक दिवसांपासून जैसे थेच आहे. या बॅनर संदर्भात नगरपालिका प्रशासनाने कोणतीही परवानगी दिलेली नसताना कारवाई का केली नाही असा सवाल येथे उपस्थित होत आहे. जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातच पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी वामन फंड यांचे कार्यालय आहे. गटशिक्षणाधिकारी साहेब दररोज या बॅनरसमोरून आपल्या कार्यालयात प्रवेश करतात, तरीही यामुळे शासकीय इमारतीला आलेला विद्रुपपणा त्यांच्या दृष्टीस पडत नाही हे नवलच म्हणावे लागेल. दरम्यान आमचे संपादक राजीव वाढे यांनी याबाबत गटशिक्षणाधिकारी वामन फंड यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी या संदर्भात कोणतेही समर्पक उत्तर दिले नाही. त्यामुळे गटशिक्षणाधिकारी व पंचायत समितीचा शिक्षण विभाग यांची खाजगी क्लासेस संचालकांसोबत हातमिळवणी तर नाही ना, असा प्रश्न इथे उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.